गुड इव्हनिंग सर्वांना, आपल्या सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जालना जिल्हा परिषदेचा कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्या निकालामध्ये कोणाचं सिलेक्शन झालेले, कोण कोणते विद्यार्थी या पदासाठी क्वालिफाय झालेले आहेत, या सर्वांचे आपण लिस्ट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, त्यामध्ये आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन मिळून जाईल. तर जालना जिल्हा परिषदचा निकाल कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा पाहण्या अगोदर आपण डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी नवीन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. यामध्ये आपल्याला आयसीडीएस विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहे. सर्वांसाठी ऍडमिशन ओपन आहे. नवीन बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये वैशिष्ट्य पाहूया. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book, notes मोफत आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती क्ला लाईव्ह क्लास असणार आहे. तसेच लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. सेकंड बॅच आहे जी सुरू झालेली आहे, शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन हजार चोवीस. या बॅच मध्ये बालमानसशास्त्र या विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार. त्यामध्ये पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही पेपरची संपूर्णपणे तयारी करून घेतली जाणार आहे. एकच बॅच आपल्याला फक्त जॉईन करायची, यामध्ये दुहेरी फायदा होणार आहे. या पण बॅचचं सेम वैशिष्ट्य आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये आपल्याला कसं क्वालिफाय व्हायचं आहे, दीडशे पैकी नव्वद प्लस मार्क कसे पाडायचे आहेत ते आपण या बॅच मध्ये शिकणार आहोत. यामध्ये टेस्ट सिरीज, नोट सर्व पेपर पॅटर्न नुसार आपण शिकणार आहोत. एमसीक्यू तसेच पीवायक्यू पण क्वेश्चन पाहणार. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे बॅचला त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती कॉल करून कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायचं आहे. ठीक आहे, आपण आता रिझल्ट विषयी माहिती पाहूया. आयबीपीएस मार्फत पेपर हा पेपर घेण्यात आला होता कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा. यामध्ये एकूण दोनशे मार्कासाठी पाच सब्जेक्ट होते. मराठी, इंग्लिश, कोणकोणत्या विषयात समावेश होता? मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज असेल, रिजनिंग आणि लास्ट टेक्निकल सब्जेक्ट कृषी घटक यामध्ये विचारण्यात आला होता. ऐंशी मार्कासाठी चाळीस प्रश्न होते, जो महत्वाचा घटक आहे. यामध्ये प्रथम क्रमांकावरती आलेले स्टुडंटचं नाव पाहूया आपण. फर्स्ट क्रमांक आहे कोणत्या category, combine combine result declare करण्यात आलेला आहे. फक्त गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना नव्वद प्लस मार्क आहे त्या विद्यार्थ्यांच्या या लिस्टमध्ये नाव आहे. ठीक आहे, फर्स्ट कॅन्डिडेट आहे, पाहूया आपण त्यांचं नाव. जिल्हा परिषद जालना या जिल्ह्याचा आपण कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल पाहत आहोत. यामध्ये प्रथम क्रमांकावरती ओबीसी मधील कॅन्डिडेट आहे, यांचं नाव आहे नितीन दिलीप शिंगणे. या विद्यार्थ्याला एकशे साठ मार्क पडलेले आहेत, दोनशे पैकी टॉपर आलेले आहेत. हे फर्स्ट विद्यार्थी सेकंड नंबरवरती आहेत. ईडब्ल्यू एस मधील कॅन्डिडेट आहे, त्यांचं नाव आहे कुलदीप अंबादास निकम. या विद्यार्थ्याला एकशे अठ्ठावन्न मार्क पडले आहे, फक्त दोन मार्क कमी आहेत फर्स्ट आणि सेकंड टॉपर मध्ये. ठीक आहे, थर्ड नंबरचं पाहूया आपण. ईडब्ल्यू एस मधीलच कॅन्डिडेट आहे, यांचं नाव आहे महादेव आत्माराम कोमाने या विद्यार्थ्याला एकशे छप्पन मार्क पडलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर पाहूया एनटीसी पाच नंबरचा उमेदवार आहे, गुणानुक्रमांक पाच, एनटीसी मधील उमेदवार आहे, त्यांचं नाव आहे किरण उद्धव खांड खांडवे या सरांना एकशे चौपन्न मार्क पडलेले आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. नेक्स्ट उमेदवार आहे एनटीबी मधील सातवा क्रमांक आहे त्यांचा दीपक संजय खेडकर या सरांना एकशे चौपन्न सेम मार्क आहेत, यांचा एनटीसी प्रवर्ग एनटीबी प्रवर्गातनं प्रथम क्रमांक आलेला आहे. तर एनटीसी मधील पाहिलेले आहेत आपण. त्यानंतर एससी कॅन्डिडेट पाहूया, आठवा क्रमांकावरती आहे, त्यांचं नाव आहे अक्षय संजीव खाडे या सरांना एकूण दोनशे पैकी एकशे बावन्न मार्क मिळालेले आहेत. एससी कॅटेगरी मधनं यांचा पहिला क्रमांक आहे. त्यानंतर पहा ओबीसी मधील बघितले आपण, एनटीबी मध्ये बघितलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया व्हीजेए मधील उमेदवार आहेत, व्हीजेए कॅटेगरी मधील यांचा अनु गुणानुक्रमांक आहे सतरावा, नाव आहे सुनील बाळासाहेब राठोड या सरांना एकशे शेहेचाळीस मार्क मिळालेले आहेत. यांचा एकूण गुणवत्ता यादीमध्ये सतराव्या क्रमांकावरती आहे. व्हीजे व्हीजे ए या कॅटेगरीमध्ये यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण ईडब्ल्यू झालेला आहे, एनटीसी एनटीबी झालेला आहे, व्हीजेए झालेला आहे. त्यानंतर ओपन मधील कॅन्डिडेट पाहूया, एकोणचाळीस क्रमांकावरती आहे. या फिमेल आहेत अनुजा ज्ञानोबा भालेराव या महिलेंना या मॅडमला एकशे बेचाळीस मार्क पडलेले आहेत. ओपन मधील फर्स्ट उमेदवार आहेत, एकूण क्रमांक त्यांचा एकोणचाळीसावा आहे. ठीक आहे, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपण पाहूया कॅटेगरीमध्ये एनटीबी मधील उमेदवार आलेले आहेत सत्याहत्तरव्या क्रमांकावरती, त्यांचं नाव आहे कलमे कल्पेश मारुती कांबळे यांना एकशे छत्तीस मार्क मिळालेले आहेत. त्या जालना जिल्हा परिषद मधील एकूण जागा आणि तुमचा गुणानुक्रमांक किती क्रमांकावरती आहे तुम्ही कॅटेगरीमध्ये तसेच ओपन मध्ये त्यानुसार तुमचं सिलेक्शन झालं आहे किंवा नाही हे आपल्याला पीडीएफ मार्क याच्या माध्यमातून कळणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपलं नाव लिस्टमध्ये चेक करायचं आहे त्यांनी पीडीएफ डाउनलोड करायची आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पीडीएफ दिलेली आहे. तसंच आपल्या डबल अकॅडमीमध्ये दोन हजार प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे वेगळ्या पदावरती. यामध्ये आरोग्य सेवक असेल, आरोग्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर असेल, स्वच्छता निरीक्षक, कम लिपिक पदासाठी, तसेच शिक्षक भरती जे दोन तीस हजार पदाची भरती झालेली आहे दोन हजार चोवीस मध्ये, यामध्ये आपल्या अकॅडमीचे बरेच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तसेच नवीन बॅच मनपा किंवा डीएमआर या दोन ठिकाणी स्टाफ नर्स साठी जाहिरात येणार आहे. त्यासाठी आपल्या इथे आताच ऑनलाईन कोर्स सुरू करण्यात आलेला आहे. तांत्रिक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार जाणार आहे. तसेच आपल्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे डबल ओ अकॅडमीसाठी दोन हजार पेक्षा जास्त आरोग्य सेविकांची या वर्षीच्या निकालामध्ये निवड झालेली आहे. आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये कोणकोणत्या बॅच चालू आहेत पाहूया आपण. यामध्ये आहे शिक्षक पात्रता परीक्षा असेल दोन हजार चोवीस करिता, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर, जिल्हा न्यायालय भरती असेल, जीडी कॉन्स्टेबल, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक आणि कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी ची पण बॅच आपल्या इथे अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी अकॅडमीचा जो क्रमांक दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याला सर्व इन्फॉर्मेशन कळून येईल. ठीक आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जालना जिल्हा परिषद कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी त्यांचे सर्वांचे डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक अभिनंदन. Thank you.